लाईव्ह दिसायला लागला का बघ. नाही इकडं Mathurला दाखव माझ्या खालती. भाऊ एक मिनिट हा. यो Mathur समोर बघ. आहे ना भाई, इथेच तुमचेच राज्य ना. हा सोन्या पुढे आहे, सोन्या पुढे आहे. आणि इथं माग Mathur आहे आता. पिस्टन पिस्टन पण आहे, दाखवतो दाखवतो सगळी लाईनीन दाखवता. इकडं आपला Harnya Harnya हे बरोबर दिसतंय का? बकासूर दाखव, बकासूर ना आला, बकासूर ना आला ना. हो मोठा सोन्या, सोन्या पुढे दाखवता. हा एकत्र फोटो ना बघू. बकासूर बकासूर नाही आला बाबा.
Live live. अहो Mathur आहे इकडं. राहुल दादा आले का नाही दिसला बाई? राहुल दादा आला ना? Mahesh Manere is live. जय. सेलिब्रिटीचा सेलिब्रिटीचा टॅग दिलाय, सेलिब्रिटीचा टॅग शुभम दाला. हा पिस्टन पण आहे, पिस्टन पण आहे, दाखवतो पिस्टन पण दाखवता. बंद ठेवले ना तुम्ही
नाही नाही, चालू आहे.
बाई? तो नाव का ते आलं नाव ना सांगी मला जे सांगत.
Suraj चालू कर.
कुठला कारलीचा का बाई? हरण्याच्या सोबत आले आपला माम भारत केसरी हरण्या ना, त्याच्यासोबत मामा आहे. मग सगळी खुश आहेत मस्त. आपला आगरी कोळी समाज एकत्र आले, मस्त एक एन्जॉय करतात. दीपू मुंडे, दीपू शेठ मुंडे, आपल्या इथं हरण्या आहे.
बकासूर नाही आला.
दादा खूप छान दिसतो. अरे वा, नाद नाही, नाद नाही. शुभम शेठ सेलिब्रिटीचा टॅग भेटले शुभम शेठला. Mathur. चला सगळी दाखवतो तुम्हाला आता लाईनीन. इकडे हरण्या, इकडे दीपू शेठ मुंडे. चला आता पिस्टन कडे जाऊ. हो बरं ना? हो बरं ना, मस्त मजेन राहायचा. हे बघ इथं पिस्टन आहे आपला, बावीस अकरा पिस्टन.
लाईव्ह आले.
हा लाईव्ह भाई बघ ना, ब्रँड ब्रँड is brand भाई. बघ पिस्टन, तुझा पिस्टन दाखवला भाई. बाजी आहे का? बाजी नाही. राहुल दादा नाही भेटला. अर्जुन आहे ना? Mathur. अर्जुन आहे इथं समोर. Mathur आहे, सोन्या आहे, सगळीच आहेत भाई. आणि आपला भाऊच पण भाई.
अरे मी नाही, मी आज दुसऱ्या गावाला. हे बघ घाटी आणि तो
हो तो आले पिस्टनचा, पिस्टनचा मालक बनवले, ओमकार बनवले.
ओमकार आपल्या इथं आलेल ती फक्त.
समोरच्या समोरच्या दाखवता भाई. आपली पाहुणी आहेत, चहा पाणी झाला का नाही इचरून याव दे मस्त. दीपू शेठ ओमकारला विचार चहा पाणी झालं का? पिस्टन पिस्टन. ओमकार शेठ चहा पाणी झाला का? हो ओमकार शेठ चहा पाणी झाला का? झाला ना, मस्त ना एकदम. भाई ओमकार शेठ पण जाम खुश आहे आज. मैदानाला नाही का? ओके, पुढचा मैदान कुठला असेल आपल्या पिस्टनचा? ओके, बावीस तारखेला ना सत्तावीस तारखेला आपला पिस्टन बघायला भेटेल. जाम अग्रेसिव्ह झाले, हाईट बघा किती एकदम मस्त वाढले मस्त. सगळ्यात अगोदर मला तरी वाटतं पिस्टन आणि त्याचे मालक आलेले आहेत. आणि त्यानंतर बघ सगळी मंडळी आपली मस्त एन्जॉय करतात.
चला पुढचं नंदी दाखवता आणखी. कुशल सोन्या कुठं? सोन्या दाखवतो अजून दाखवतो थांबा. सोन्या बिन्या सगळी सगळी दाखवतो तुम्हाला. तो सापाडचा सापाडचा रेबेल बाईचा नाद बघ बाई. लाईव्ह आज लाईव्ह डायरेक्ट बघा जाऊन. ए सोन्या कुठे आला? ए सोन्या दाखवता सगळी दाखवतो तुम्हाला. बाई सोन्या पुढे यायला का? सॉरी बाई. काय बोलतो शेठ, बरं ना? विभाग इकडं आहे आपला सोन्या पन्नास पन्नास. संख्या शेठ बराच ना आपला नाना पण. सोन्या आणि Mathurचा फोटो काढा. हा जवळ जवळ आलं ना लगेच फोटो काढू. आता येतीलच. बकासूर नाही येणार, बकासूर नाही येणार भाई. Mathur आता दाखवला. बरं आहे ना? मस्त सगळी मंडळाची माणसं वगैरे आल्या. परेश जी नमस्कार. परेश पण मंडळाचा माणूस आहे.